नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ही जे सोयाबीन दिसते तुम्हाला, हे टोकन केलेल्या बेडवरती आणि निव्वळ हलक्या प्रतीच्या जमिनीवरती हे टोकन केलेले आहे. तुम्हाला याचा फोटो वगैरे दाखवतो कशा प्रकारे. बघा. फुटव्यांची संख्या बघा, आता पूर्ण चट्ट्यामध्ये प्रत्येक झाड तसंच आहे. सतत सांगत असतो तुम्हाला, सोयाबीन कमराला नवराला आली म्हणली की मग त्यामध्ये उत्पन्नामध्ये तुमच्या घट आलीच म्हणून समजा. जितका जास्त सोयाबीनच्या मुळाला सूर्यप्रकाश जाईल, वारं खेळेल, तितकं तुमच्या सोयाबीनलाही फुलधारणा आणि फळधारणाही जास्त प्रमाणात होणार आहे. तुरी टोकन केलेली आहे, आता तूर खुडण्यासाठी आलेली आहे. हे बघा, तुरीला खुडणी कधी करावी हा प्रश्न महत्त्वाचा. तूर बघा कशी फुटव्यांची संख्या, आणखीन आपण खुडणी केली नाही. याचं कारण काय, तर आपण जेव्हा दोन रोपामध्ये स्पेस देतो तेव्हा ती आपोआप खालून फुटवे येत असतात. जेव्हा आपली तूर हे कमरेला येईल तेव्हाच आपल्याला तिथं खुडणी करून घ्यायची आहे. मग ते तुमची तीस दिवसात आली तरी चालेल, नाहीतर साठ दिवसात जरी आली तरी कमरेला येणं कमीत कमी तूर आवश्यक आहे खुडणीसाठी. बाकी सोयाबीन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.